चल ग सखे चल ग सखे मतदानाला, चल ग सखे चल ग सखे मतदानाला. तू ध्यानी जरा ठेव हो, तू ध्यानी जरा ठेव, राज्य घटना आहे देव. चल जाऊ आपण मतदानाला, चल ग सखे चल ग सखे मतदानाला, चल ग सखे चल ग सखे मतदानाला. बूथ आहे झडपी शाळेवर, सजले किती सुंदर. ई व्ही एम आहे तिथे टेबलावर, व्हीव्हीपॅट पण आहे टेबलावर. चल पाहू त्यांचे रूप हो, चल पाहू त्यांचे रूप. दाबू ई व्ही एमचे स्विच, करू मतदान आवडीच्या उमेदवाराला. चल ग सखे चल ग सखे मतदानाला, चल ग सखे चल ग सखे मतदानाला, चल ग सखे चल ग सखे मतदानाला. लोकशाही आहे आपली खंबीर, मतदाना येती गरीब श्रीमंत. सर्व उमेदवार आहेत सज्जन, आली चालून छान ही संधी. तू दे हातात हात हो, तू दे हातात हात, उद्या चल ग धरू वाट. करू मतदान पसंतीच्या उमेदवाराला. चल ग सखे चल ग सखे मतदानाला, चल ग सखे चल ग सखे मतदानाला. वाली देशाचा आणू निवडून, मतदान देऊ विचार करून. नाव नेईल तो देशाचे वर, जनता नांदेल जन्मभर सुखात. तुला सांगतो त्रिवार हो, तुला सांगतो त्रिवार, नको देऊ तू नकार आज माझ्या वाणीला. चल ग सखे चल ग सखे मतदानाला, चल ग सखे चल ग सखे मतदानाला, चल ग सखे चल ग सखे मतदानाला, चल ग सखे चल ग सखे मतदानाला.